नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास एक प्रकरण चौथे पर्यावरणाचे संतुलन स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत. उत्तर, धान्य कडक उन्हात वाळवावे. त्यानंतर ज्यात ते साठवायचे आहे त्यात कडुलिंबाचा पाला टाकावा. तसेच हिंग कापडात बांधून त्यात ठेवावा. त्यामुळे धान्याला कीड लागत नाहीत. दोन, जरा डोके चालवा. अन्न साखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत. उत्तर, गवत, अळी, बेडूक, साप, घार. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, अन्न साखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात. अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणतात. उदाहरणार्थ गवत, अळी, बेडूक, साप, घार. आ, पर्यावरण संतुलन कसे राखले जाते? उत्तर, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्न साखळ्या व अन्नजाळी असतात. त्याचप्रमाणे निर्जीव घटक ही चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, सूर्यप्रकाश, वनस्पती, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होते असते. पर्यावरणातील सर्व चक्रीय अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. प्रश्न क्रमांक चार, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थाचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतींच्या वाढीसाठी मातीमधल्या पोषक पदार्थांची आवश्यकता आहे. हे पोषक पदार्थ खतावाटे वनस्पतींना मिळतात. तसेच प्राणी व वनस्पतींचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र हे पदार्थ मिळाल्यावर वनस्पतींची जोमात वाढ होते. प्रश्न क्रमांक पाच, चूक की बरोबर ते लिहा. अ, पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. बरोबर. आ, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. बरोबर. ई, नाकतोडा पक्षाला खातो. चूक. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.